लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, अखेर लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली. राज्य सरकारचा देखील आता दिलासा देणारा निर्णय झाला आहे. आज खुशखबर, 36 जिल्ह्यांपैकी आज बरेच जिल्हे निवडले. यामध्ये आता 19 जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाची पूर्ण तयारी देखील झाली आहे. पहिला टप्पा आता मंजूर झाला असून लाडक्या बहिणींनी आता मुख्यमंत्र्यांचे देखील आभार मानले आहे. जिल्ह्यांच्या आता 3 प्रकारच्या याद्या आलेल्या आहेत. या यादीमध्ये आता जिल्ह्यांची नावे व ज्या बँकेमध्ये सर्वात आधी सरकार पैसे सोडत आहे ते बँकांची नावे देखील आता समोर आली आहेत. लक्षपूर्वक एका 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आता मात्र व्हिडिओकडे लक्ष द्या. आता मे महिन्याच्या हप्त्यासाठी सरकारने सूचना दिली आहे, कारण एप्रिलच्या हप्त्यासोबत आता मे महिन्याचा हप्ता देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र त्यासाठी आता एक महत्त्वाचं काम करावे लागणार आहे. हे महत्त्वाचं काम केल्यानंतरच तुम्हाला आता हप्त्याची रक्कम ही मिळणार आहे. तर हे काम करण्यासाठी तुमच्याकडे आता 2 महत्त्वाचे कागदपत्र असणे देखील गरजेचे आहे, जेणेकरून एप्रिल हप्त्यासोबत तुम्हाला मे महिन्याचा देखील हप्ता मिळणार आहे. आता या ठिकाणी पाहू शकता, तुम्हाला एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या. एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये, त्याचबरोबर मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये असे एकूण आता तुमच्या बँक खात्यावरती 3000 रुपयांची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता गॅस सिलेंडर योजनेचे देखील 830 रुपये आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. मात्र एकूण तुम्हाला आता 3830 रुपयांच्या लाभासाठी दोन महत्त्वाचे काम करावे लागणार आहेत. त्याचबरोबर आता या ठिकाणी लक्ष द्या, आता पहिल्या यादीतील जिल्ह्यांची नावे देखील आली आहेत. यामध्ये आता 3 विभागातील जिल्हे सरकारने घेतले आहेत. आता काही लाडक्या बहिणींना 1500 रुपये तर काही लाडक्या बहिणींना 2 हप्त्याचे 3000 रुपये किंवा 4000 रुपये अशी रक्कम आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. एप्रिल हप्त्यासोबत मे महिन्याचे पैसे आता सरकार देणार आहे. मात्र तुम्हाला जर मे महिन्याचा हप्ता पाहिजे असेल तर सरकारने दिलेली 2 कामे आत्ताच पूर्ण करून घ्यावी लागणार आहेत, अन्यथा तुम्हाला मे महिन्याचा हप्ता मिळणार आहे. तर मग आता कोणते 2 महत्त्वाचे काम करावे लागणार आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. या ठिकाणी आता स्क्रीनवरती लक्ष द्या. काही लाडक्या बहिणींना 4500 रुपये सरकार देणार आहे. मात्र एक काम केलं तरच 100% आता तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि तुम्हाला हे महत्त्वाचं काम करण्यासाठी आता 24 तासाच्या आत तुम्हाला हे महत्त्वाचं काम करावे लागणार आहे. तर मग आता कोणतं महत्त्वाचं काम केल्यानंतर तुम्हाला एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये, मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये म्हणजेच की एकूण आता 3830 रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला आता 2 महत्त्वाचे काम करावे लागणार आहेत. 24 तासाच्या आत तुम्हाला आता 2 महत्त्वाचे काम करावे लागणार आहेत. हे जर 2 महत्त्वाचे काम केले तरच तुम्हाला आता 3830 रुपयांचा लाभ मिळणार आहे. तर मग आता हे 2 महत्त्वाचे कोणते काम आहेत, त्याचबरोबर पहिल्या टप्प्यामध्ये आता कोणत्या 19 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना हप्त्याचे वितरण करण्यामध्ये येणार आहे आणि सर्वात आधी कोणत्या बँकेमध्ये हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे, सविस्तर असे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. आता या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या.
आज खुशखबर समोर आली आहे. राज्यातील 36 जिल्ह्यांपैकी आज बरेच जिल्हे आता राज्य सरकारने निवडले आहेत. यामध्ये आता 19 जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाची आता पूर्ण तयारी झाली आहे. पहिला टप्पा आता हा मंजूर झाला असून आता लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्र्यांचे देखील आभार मानले आहेत. त्यानुसार आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील 19 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतरच्या पात्र जिल्ह्यातील म्हणजेच की आता दुसऱ्या टप्प्यामध्ये बाकीच्या जिल्ह्यामध्ये वितरण होणार आहे. मात्र पहिल्या टप्प्यामध्ये आता राज्यातील 19 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी लक्ष द्या, जिल्ह्यांच्या 3 प्रकारच्या याद्या आलेल्या आहेत. आता या यादीमध्ये जिल्ह्यांची नावे व ज्या बँकेमध्ये सर्वात आधी सरकार पैसे सोडत आहे ते बँकांची नावे देखील आले आहेत. फक्त आता 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आता मात्र व्हिडिओकडे लक्ष द्या. आता मे महिन्याच्या हप्त्यासाठी सरकारने सूचना दिली आहेत, कारण की आता एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यासाठी आता तुम्हाला एक महत्त्वाचं काम करावे लागणार आहे. 24 तासाच्या आत तुम्हाला एक महत्त्वाचं काम करावे लागणार आहे. तर हे काम करण्यासाठी आता तुमच्याकडे 2 महत्त्वाचे कागदपत्रे असणे देखील गरजेचे आहे, जेणेकरून तुम्हाला एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबत मे महिन्याच्या हप्त्याचा देखील लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर राज्य सरकारचा अजून एक महत्त्वाचा निर्णय झालेला आहे, तो म्हणजेच की तुम्हाला एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1,500 रुपये, मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1,500 रुपये आता तुमच्या बँक खात्यावरती जमा तर करण्यामध्ये येणारच आहेत. मात्र राज्य सरकारचा अजून एक महत्त्वाचा निर्णय झाला असून आता गॅस सिलेंडर योजनेचे देखील 830 रुपये आता महिलांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. मात्र यासाठी तुम्हाला आता एक महत्त्वाचं काम करावे लागणार आहे. आता फक्त स्क्रीनवरती लक्ष देत चला. आता पहिल्या यादीतील जिल्ह्यांची नावे देखील आली आहेत. यामध्ये 3 विभागातील जिल्हे सरकारने घेतले आहेत. आता काही लाडक्या बहिणींना 1,500 रुपये तर काही लाडक्या बहिणींना आता 2 महिन्यांच्या हप्त्याचे 3,000 रुपये मिळणार आहेत आणि काही लाडक्या बहिणींना आता 4,000 रुपये देखील मिळणार आहेत. सविस्तर अपडेट देखील पाहणार आहोत, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबत मे महिन्याचे पैसे देखील सरकार देणार आहे. मात्र तुम्हाला जर मे महिन्याचा हप्ता पाहिजे असेल तर सरकारने दिलेली 2 कामे आत्ताच पूर्ण करून घ्यावी लागतील, अन्यथा मे महिन्याचा हप्ता तुम्हाला मग मिळणार नाही. तर आता हे 2 महत्त्वाचे काम कोणते आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. या ठिकाणी फक्त लक्ष द्या. आता लाडकी बहीण योजनेच्या 10व्या हप्त्याचे 1,500 रुपये, तसेच मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1,500 रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये, म्हणजेच की एकूण आता तुम्हाला किती 3,830 रुपयांच्या लाभासाठी आता तुम्हाला 2 महत्त्वाचे काम करावे लागणार आहेत. त्यासाठी आता 2 महत्त्वाचे कागदपत्रे म्हणजेच की तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला आता लागणार आहे. आता पहिलं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की तुम्हाला आता eKYC करावी लागणार आहे. जर तुम्ही eKYC नसेल केली तर तुम्हाला आता तात्काळ eKYC करून घ्यावी लागणार आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या. पहिलं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की तुम्हाला आता eKYC करावी लागणार आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या. जर तुम्ही eKYC नसेल केली तर तात्काळ आता eKYC करून घ्या, कारण की eKYC केले तरच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतरचं दुसरं जे महत्त्वाचं काम असणार आहे ते म्हणजेच की तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला बँक खात्याशी आणि तुमच्या मोबाईल नंबरशी आता लिंक करून घ्यायचं आहे. हे जर दोन महत्त्वाचे काम केले तरच तुम्हाला आता हप्त्याचा लाभ मिळणार आहे, अन्यथा तुम्ही हप्त्यापासून देखील वंचित राहू शकता. पहिलं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की eKYC आणि दुसरं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की तुमचा आधार कार्ड तुमच्या मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे. हे दोन महत्त्वाचे कामे केल्यानंतर तुम्हाला आता एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे, या ठिकाणी स्क्रीनवरती पहा, एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1,500 रुपये, मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1,500 रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये असे एकूण आता 3,830 रुपये आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला आहे. मात्र आता तुम्हाला हे दोन महत्त्वाचे कामे तात्काळ करून घ्यायचे आहेत, कारण की आता अवघ्या काही वेळेमध्ये म्हणजेच की अवघ्या काही कालावधीमध्ये हप्त्याचे वाटप हे राज्यातील लाडक्या बहिणींना सुरू होणार आहे. मात्र त्यासाठी म्हणजेच की हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला आता दोन महत्त्वाचे काम करावे लागणार आहेत. त्याचबरोबर आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 19 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना हप्त्याचे वाटप करण्यामध्ये येणार आहेत. आता पात्र जिल्ह्यांची यादी देखील या ठिकाणी जाहीर झाली आहे. आता 29 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना पैसे वाटपासाठी मंजुरी देखील मिळाली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील 19 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. तर मग आता हे 19 जिल्हे पहिल्या टप्प्यातील कोणते असणार आहेत, आता हे आपण सविस्तर पाहूयात. आता पहिला जो जिल्हा पात्र आहे तो आहे पुणे. या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या, पुणे. आता पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना सुरुवातीला म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की आता पुणे जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणावरती लाडक्या बहिणींना हप्त्याचे वाटप हे करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता दुसरा जो जिल्हा आहे तो आहे अहिल्यानगर जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. त्यानंतरचा पात्र जिल्हा आहे कोल्हापूर, अकोला जिल्हा असेल, त्याचबरोबर लातूर जिल्ह्याचा देखील यामध्ये समावेश पाहायला मिळत आहे. त्यानंतरचा पात्र जिल्हा आहे अमरावती, तसेच मुंबई देखील जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, बीड, नागपूर. आता या जिल्ह्यांचा जर विचार केला तर या ठिकाणी लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये आणि दोन्ही हप्त्याचे 3000 रुपये म्हणजेच की 3830 रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून हे जमा करण्यामध्ये येणार आहेत. यामध्ये अहिल्यानगर असेल, कोल्हापूर, अकोला, लातूर, अमरावती, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, बीड आणि नागपूर जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. त्यानंतरचा जो पात्र जिल्हा आहे या ठिकाणी लक्ष द्या. त्यानंतरचा पात्र जिल्हा आहे भंडारा असेल, नांदेड असेल, बुलढाणा असेल, नंदुरबार, चंद्रपूर, नाशिक, धुळे आणि गडचिरोली. त्याचबरोबर सोलापूर देखील जिल्ह्याचा आपल्याला समावेश पाहायला मिळत आहे. आता या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना सर्वात आधी हप्त्याची रक्कम ही मिळणार आहे. त्याचबरोबर आता धाराशिव देखील जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील 19 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना हप्त्याचे तर वाटप करण्यामध्ये येणारच आहे. मात्र आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता पहिली जी बँक आहे ती म्हणजेच की SBI bank, State Bank of India. आता या बँकेमध्ये देखील तुमचं जर अकाउंट असेल तर तुम्हाला देखील आता हप्त्याचा लाभ लवकर मिळणार आहे. त्यानंतरची जी बँक आहे ती आहे ICICI bank.
आता या देखील बँकेमध्ये सर्वात आधी हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतरची बँक आहे IDBI bank असेल, बँक ऑफ बरोडा असेल, या देखील बँकेमध्ये आता हप्त्याची रक्कम ही लवकर जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता पोस्टाच्या देखील बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही लवकर जमा करण्यामध्ये येणार आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.